तिला अ, काही म्हटलं तर ती घेऊन देते.
बरं.
आणि आता समजा शूटवरनं लेट गेली तर मला खेळायचं असतं, तर बाबा नाही म्हणतात, तर आई बाबांना पटवून मला जाऊ देते खाली.
हां. हां. म्हणजे आई कायम तुझ्या साईडने असते असं म्हणायचं तुला?
हो.
<laughs>
फुलपाखरांच्या पंखांवरती म्या रंग मोजते सारे, मलेच ठाऊक ही गात गाणे येते कुठून वारे.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय letsupp marathi. Mother's डेचं निमित्त आहे आणि हे निमित्त साधून मी आली आहे तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या सेटवर. अर्थात अ, स्वरा असेल, स्वराज असेल, हे सगळे तुमचे लाडके कलाकार आहे. जे पात्र ही एकटी कलाकार साकारते ती म्हणजे अवनी. मदर्स डेच्या निमित्तानं अवनी अ, स- सोबत तर गप्पा मारू, तिची आई सोबत आहे अ, श्वेता मॅम, आणि अ, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत आणि अ, अवनीविषयी बऱ्याच गोष्टी आज जाणून घेऊयात त्या निमित्तानं. खूप खूप स्वागत आहे दोघांचंही letsupp मराठीवर. कसे आहात?
मस्त.
मस्त.
मला सगळ्यात आधी मला तुम्हाला विचारायचं की अ, स- स्वरा असेल, स्वराज असेल, अवनीला हे जे मिळणारं प्रेम आहे ते बघून अ, क- काय पद्धतीच्या भावना आहेत आणि तुम्हाला काय काय रिॲक्शन्स मिळत असतात?
तुम्ही कशा?
मग तुम्ही एखाद्या कार्यक्रमात जाता किंवा तुमच्या कुटुंबाकडनं असेल, मित्रमैत्रिणींकडनं असतील, तर काय रिस्पॉन्स मिळत असतो हिच्या कामासाठी?
आम्हाला खूप खूप न- चांगला रिस्पॉन्स मिळतो आणि आम्हाला वाटत नाही की ती म्हणजे खरंच ती हे करते आहे. म्हणजे टी व्हीवर बघताना पण मला असं वाटतं की हीच अवनी आहे का जी करते आहे इतकं छान.
<laughs>
आणि अ, नातेवाईकांकडनं तर खूप मिळतो की बापरे, म्हणजे वाटलं नव्हतं की हीच करते आहे, म्हणजे हिच्यात एवढे गुण होते हे कधी दिसलं नाही आपल्याला.
हो. बरोबर. हो.
असं नातेवाईकांकडनं सगळ्यांकडनं चांगला रिस्पॉन्स मिळतो आणि चांगले कमेंट्स येतात.
पण तुम्ही कायम सेटवर असता ती जी, अ, जेव्हा शूटवर असते तेव्हा?
हो, मी फुल टाईम सेट तिच्यासोबत सेटवरच असते.
फुल टाइम ड्युटी.
फुल टाईम ड्युटी ड्युटी आहे हीच.
<laughs> तुमची ड्युटी आहे.
मग
पण अवनी, तुला कसं वाटतं, आ- म्हणजे शूट करतेस तू, या सगळ्यामध्ये आई सोबत असते, आई असते तर असं वाटतं की हा सब कुछ ठीक आहे.
हां, कारण की कोणी म्हणजे असं मस्तीमध्ये काही मग होऊ शकतं ना, तर त्याच्यात आई पण असते तर बरं वाटतं.
हां, हां. वा वा. मग शूट झाल्यानंतर तू आईसोबत गप्पा मारते, शूटच्या ब्रेक टाइम मध्ये आईसोबत गप्पा मारते की काय, की नाही आई मला हे दे, मला हे पाहिजे, ते पाहिजे, ते असतं ना तुझं?
<laughs> नाही.
नाही? <laughs> पण अ, अवनी, कधीपासून तुम्हाला असं जाणवलं की ती करू शकते की अभिनय, आणि किंवा बाळ असतानापासनं तिचे काही कलागुण तुम्हाला दिसत होते का त्या दरम्यान?
ॲक्टिंगचे तर नाही, पण मला असं वाटत होतं ती मॉडेलिंगमध्ये जाईल, कारण तिला ड्रेस घालायला, आउटफिट सगळे नवीन प्रकारचे ट्राय करायला आणि म्हणजे किती वेळा म्हटलं तरी ती लगेच चेंज करून तयार राहायची.
आ. हां. हां.
त्यामुळे असं वाटायचं की तिला पोजेस द्यायला आणि फोटोशूट करायला आवडतं, पण असं वाटलं नव्हतं की ती ॲक्टिंगमध्ये हे करेल म्हणून.
हो, हो. आणि अनेक अ, अवॉर्ड्सही मिळत असतात तिला तिच्या त्या भूमिकेसाठी.
पण अ, एकीकडे ती स्वरा साकारणं, त्यानंतरचं स्वराज हे खरंच डिफिकल्ट आहे आणि या वयात बालकलाकार म्हणून ती करते हे खरंच कमेंडेबल आहे. ते तुम्ही कशा कशा पद्धतीने बघता त्याकडे?
<chuckles> ते खूप छान वाटतं. कारण पण तिला पण तेच होतं, की म्हणजे ती कधीच अशी फंबल नाही होत, की तिला मुलीच्या टोनमध्ये तिच्याकडनं कधीच निघत नाही.
हां, हां.
तो बरोबर ती मुलाचाच हे करते आणि तिने दोन्ही स्वरा आणि स्वराजमध्ये दोन्ही ती करताना तो डिफरन्स जाणवतो. ती पण करते आहे, तर तिला तो म्हणजे ती स्वराच्या भूमिकेत वेगळा अभिनय करते आणि स्वराजच्यातला तिचा अभिनय वेगळा दिसतो.
हां. हां. बरं.
त्यामुळे तो हे होतो आणि तिला पण मजा येते. पण आता ती बोर झाली आहे स्वराज करून करून आणि <chuckles>
लवकर स्वरा बनायचं ना,
हो.
आता तिला लवकर
म्हणजे स्वराज म्हणजे आम्ही मालिकेत पण बघतो, एखादा फ्रॉक वगैरे दिसला, काही लिपस्टिक दिसली तर आनंद होतो तुला ना. मग तुला पण लवकर आता ते फ्रॉक घालायचं कंटाळा आला, टी शर्ट शर्ट पॅन्टचा.
हो, खूप होतं.
<laughs> पण तुला मजा येते आता काय किती अ, महिन्यांपासून करते शूट, पूर्ण एकूणच सेटचं वातावरण असेल, तू तुझी मैत्रीण पण आहे दुसरी अवनी, ती मस्ती असते ना तुमची?
हो. हो. खूप मस्ती असते. अवनीसोबत, सगळ्यांसोबत असते. डिरेक्टर सर, अभिदादा, प्रियाताई सगळ्यांसोबत मस्ती असते.
हो का? पण मी आईबद्दल विचारलं, अ, तुला आईबद्दल आवडणाऱ्या अशा पाच गोष्टी जे आईबद्दल खूप आवडतं, मग आईचा स्वभाव असेल, वागणं असेल किंवा काय कोणतीही गोष्ट असेल, आईच्या अशा कोणत्या गोष्टी आहेत? पाच नको, तू की तुला हव्या तेवढ्या सांग. चल आज आईचं कौतुक करूया ना आपण. <laughs>
अ, तिला अ, काही म्हटलं तर ती घेऊन देते.
बरं.
आणि आता समजा शूटवरनं लेट गेली तर मला खेळायचं असतं, तर बाबा नाही म्हणतात, तर आई बाबांना पटवून मला जाऊ देते खाली.
हां. हां. म्हणजे आई कायम तुझ्या साईडने असते असं म्हणायचं तुला?
हो.
वा. <laughs>
आणि ती असं कुठल्या गोष्टीवर एवढी नाही रागवत, फक्त अभ्यास असतो ते थोडीशी रागवते.
हां.
आणि अजून अ, मला तिचं जेवण आवडतं हातचं.
हां, हां.
आणि अजून ती किती पण टाईम खेळू देते, म्हणजे तीन तास असू द्या, पण जेव्हा सकाळी.
हां. मनसोक्त तुला तुझ्या पद्धतीने वागू देते म्हणून म्हणून
हो. हो. <chuckles>
म्हणजे आवडते काय तर फक्त तिच्या मनाने तिला हे करू देते म्हणून.
<laughs> पण अ, ब- जसं मी सुरुवातीलाही म्हटलं, बाळ असताना कशी होती अवनी? काय काय करायची, तिचे कलागुण काय काय दिसत होते तुम्हाला?
ती खूप ॲक्टिव्ह होती, म्हणजे पहिलेपासूनच ॲक्टिव्ह होती.
हां. हां.
कलागुण अ, <chuckles> काय बोलू?
मग अभ्यासात हुशार होती आणि काय कसं?
अभ्यासात पण हुशार होती आणि आता पण तिला शूटिंग आणि अभ्यास म्हटलं की ती दोन्ही करते. म्हणजे तिला कळतंय आता एक्झाम आहे आपली, नाही नाही आता मला अभ्यास करायचा आहे, पहिले अभ्यास करायचा आहे.
बर. हां.
म्हणजे तिचा मॅथ्सचा पेपर होता शूटिंगच्या वेळेस आणि दुसऱ्या तिचा अभ्यास नव्हता झालेला जास्त.
हं. बरं.
तर ती रात्री आता मी इथनं गेल्यावर मला दोन तीन तास पहिले सगळं करून दे मगच मी झोपणार आहे.
ओके.
म्हणजे तिला हे आहे. आणि शूटिंग म्हटलं तर उठवायला गेलं सकाळी तर ती इतक्या लवकर नाही उठणार एका आवाजात. पण स्कूलला जायचं आहे आणि उठ म्हटलं की ती एक उठून बसते.
म्हणजे आवड आहे अभ्यासाची तुला?
हो.
कोणता सब्जेक्ट फेवरेट आहे तुझा?
English. <chuckles>
English. Wow, super super. पण अ, म्हणजे अभ्यासातला परफॉर्मन्स कसा असतो हे सगळं सांभाळून ती करते तेव्हा?
हो करते, चांगला मी आहे, अभ्यासातला पण चांगला आहे. म्हणजे रिपोर्ट कार्ड आता या वर्षीचा फर्स्ट टाईम होता ना, तर चांगला आला आहे, रिझल्ट पण चांगला आहे.
हां. हो.
मॅडम पण खुश आहेत.
सुपर. पण अ, अ, म्हणजे आता सध्या मालिकांमध्ये अनेक बालकलाकार दिसतात, म्हणजे शूटिंग सांभाळत, त्यांचा अभ्यास करत, या सगळ्या गोष्टी हे खरं तर खूप चॅलेंजिंग आहे. पॅरेंट्स म्हणून या गोष्टीकडे तुम्ही कसं ते मॅनेज करता किंवा मुलांवर ते प्रेशर राहू नये, कारण ॲक्टिंग करायची आहे त्यांना, एक स्टार म्हणून ते वावरत असतात, पण हा प्रेशर त्यांना जाणवू नये यासाठी तुम्ही काही करतात की बोलणं असेल?
नाही, स्टार म्हणून जाणवायचं त्यांना काही गरज नाही. म्हणजे ते नॉर्मल चाइल्ड आहेत ते तसेच असतात.
राईट.
असं नाही की ते स्टार आहेत म्हणून काही वेगळे आहेत, असं काहीच नाही.
बरोबर.
अभ्यासाच्या वेळेस अभ्यास, म्हणजे इथे पण आल्यावर आम्हाला ब्रेक असला तर आम्ही अभ्यास करतो आणि झोप पहिले घेतो आणि मग अभ्यास.
हं. बरं.
कारण झोप पण इथे टाईम जास्त असल्यामुळे झोपेचा पण हे होतो.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे दोन्ही गोष्टी मॅनेज करणं आमचीच टास्क आहे ही सगळ्यात मोठी.
हं. बरं, बरं. पण तुम्हाला काय ऍक्टिंगची वगैरे आधी आवड होती का? कारण तिच्यात आलंय ते असं कुणाकडून आलंय असं म्हणू आपण?
कुणाचकडनं नाही, मलाही नाही आणि तिच्या बाबांना पण नाही. आम्हाला दोघांना पण ॲक्टिंगमध्ये काहीही नाही आहे.
हां, हां.
पण आम्हीच विचार करतो की हिच्यात कसं काय आलं, ते बॉर्न टॅलेंट आहे.
हं.
त्यामुळे असं आमच्या दोघांमध्ये कोणी काही नाही आहे असं.
अगदी पहिली सुरुवात कशी केली तिने? कुठे स्कूलच्या कॉम्पिटिशनमध्ये किंवा असं दिसलं होतं का तुम्हाला की करते ती, की डायरेक्ट सुरुवात झाली आहे शूटिंग आणि सगळं?
नाही, डायरेक्ट झालेली आहे. आम्ही पहिले घरूनच अ, कोविडमध्येच तिला ऑडिशन दिलं एकदा, असंच मा कोणीतरी बनवून मागितलं.
बरं.
आम्ही ऑडिशन दिलं आणि तर तिचं डायरेक्ट सिलेक्शन झालं आणि आम्हाला बोलले की ते आजच रात्री शूटिंगला यावं लागेल तुम्हाला.
हां.
तर ती हिंदी सिरियल होती तिची सोनीवरची.
बरोबर.
मग तेव्हापासून असं वाटलं की हिच्यात आहे टॅलेंट, आपण करू शकतो काही पुढे, म्हणून मग आम्ही ट्राय केलं.
सुपर.
आणि मग असं वाटत होतं की हिंदीपेक्षा आपण एक मराठी करावी आता, म्हणून मराठीसाठी ट्राय केलं, तेही झालं.
हां. सुपर. हो. पण ती म्हणजे अ, मालिकेमध्ये तर तू गातेस वगैरे असं, अशी खूप तुला आवडतं गायला, ते आम्हाला माहिती आहे. तुम्ही दोघी अवनी मस्त मस्त गाता.
हो. हो.
तर आईसाठी आज गाणं डेडिकेट करायचंय, कोणतंही गाणं असेल आईसाठी.
फुलपाखरांच्या पंखांवरती म्या रंग मोजते सारे, मलेच ठाऊक ही गात गाणे येते कुठून वारे. म्याच परीच्या राजा मदनी छोटी सिंड्रेलारी जादूच्या गालीच्यावर बसुनी उडते मोजते तारे. भूक लागता प्रसाद देते मलेच देव बाप्पा रे. म्या एकटी असता मायाशी करते तो गप्पा रे. हसले छोटीशी म्या परी हसते मायाकडे समद्या प्रश्नांची उत्तरे.
वा वा, आज आईला डेडिकेट केलं हे गाणं. तू गात असतेस पण आज आईसाठी. <laughs> पण अ, मालिकेत तुझ्या आई पण आहेत ना किती, म्हणजे आई सारख्या असणाऱ्या पण आहेत आणि आई म्हणूनही आहे आणि आई परत आली आहे.
हो. हो.
आता ही काय झाली.
आता
<laughs> तर त्या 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 कशा आहेत तुझ्यासोबत आणि तुझी छान मैत्री आहे ना त्यांच्यासोबत, तर त्या आईबद्दल पण सांग ना.
अ, म्हणजे उर्मिलाताईबद्दल सांगते.
हम्म.
ती अ, बदलापूरला मी मी अशीच फिरायची, तर अ, ती मला सांगायची टोपी घाल, हे घाल, ते घाल. आणि तिची मुलगी जिजा, तिच्याबरोबर आम्ही खूप खूप खेळ खूप खेळतो. आणि असं एकदा ती नाही आली तर असं वाटतं का नाही आली.
काळजी घेते मग तुझी सगळी.
हो. हां, आणि छान वाटतं जिजा आणि उर्मिलाताई बरोबर.
सुपर. पण आता हिचं क- अ, पुढचं काय बघताय तुम्ही? तिला कोणत्या गोष्टीत आवड आहे अभ्यासात पुढे की या ह्याच्यात पुढे तिला करिअर करू देण्याकडे काही विचार केलेला आहे का?
अजून काही विचार तर नाही केलेला, पण तिला जे इच्छा असेल ते करू करू देतो. आताही तिला मी विचारते की तुला बोर तर नाही झालं ना करून करून?
हा हा.
पण तिला नाही, तिला म्हणते की नाही मला खूप मजा येते, मला करायची आहे. कंटिन्यू जर सुट्टी असली दोन तीन दिवस तर ती विचारते आपल्याला शूटिंगला कधी जायचं आहे.
पण तुम्ही काळजी घेता त्या गोष्टीची, कुठेतरी तिला तिचं जी आवड आहे ती जाणून घेण्याची.
हो, ते आवड क- जाणून घेण्याची काळजी घेतो आणि तिची जी इच्छा असेल तेच पुढे पण कंटिन्यू करू. म्हणजे तिला अभ्यासात जायचं असेल पुढे तर ते, आणि अभ्यास सायमल्टेनियसली करायचाच आहे आपल्याला, तो जास्त इम्पॉर्टंट आहे.
बरं. अगदी. हो हो. पण शेवटचा प्रश्न तुला विचारते की आ- आईबद्दलच्या तू गोष्टी सांगितल्यास, पण आई आईच्या ज्या आवडीनिवडी आहेत त्या तुला माहिती आहे का? जसं आई तुझ्या आवडीचा पदार्थ बनवते वगैरे, तुला माहिती आहे का आईला काय काय आवडतं?
हो.
काय?
अ, तिला पाणीपुरी, पाणीपुरी, आईस्क्रीम, अजून अ, अजून काय आवडतं?
हम्म.
अजून असं तिखट आणि झणझणीत पदार्थ, कारण अ, मिसळपाव वगैरे असं सगळ्या गोष्टी आवडतात तिला.
हम्म. वा वा, बरोबर आहे ना एकदम.
<laughs> गोड आवडत नाही तर.
हां, गोड तर आवडतच नाही, फक्त आईस्क्रीम आवडतं.
<laughs> गोड. बरं बरं. आणि तुला काय आवडतं?
मला सगळं आवडतं.
सगळं आवडतं. मग आईसोबत कधी जाणार आहेस?
माझ्या कुठे?
शूट झालं की लगेच जाणार आहे खायला?
<laughs>
<laughs> मदर्स डे सेलिब्रेट करणार आहेस? आईला काय गिफ्ट देणार आहेस?
आईला मी असा विचार केलाय की तिला काहीच करू नाही द्यायचं मदर्स डेला.
ओ वाव, सरप्राईज जे आपण रिव्हील केलं आता.
वाव, सरप्राईज. हे आताच.
नाही पण खूप छान जोडी आहे आणि अ, व- खूप गुणी बाळ आहे हे. <laughs> हो आहे ना, म्हणजे घरी.
हो, म्हणजे ती घरी पण गुणी आहे, म्हणजे कुठल्याच गोष्टीचा तिने लहानपणापासून त्रास नाही दिलेला आहे, पण ती आणि समजूतदारी ती तेवढीच आहे.
हा.
जशी स्वरा आहे समजूतदार तशीच ती पण समजूतदार आहे.
हा, म्हणजे अवनी पण खऱ्या आयुष्यात स्वरासारखी गोड आहे ना.
गोड आहे.
<laughs> खूप छान वाटलं मला तुमच्यासोबत बोलून आणि पुन्हा एकदा भेटूच आपण. पण मदर्स डेचं निमित्त त्यामुळे एकत्र असं छान संवाद साधता आलेला आहे आणि तुम्ही छान मदर्स डे साजरा करा. आईला काहीच काम करू देऊ नकोस, है ना?
हो हो.
<laughs> Happy Mother's Day. Thank you.
Thank you.
तुम्हा सर्वांना मदर्स डेच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला सर्वांना डेच्या खूप खूप शुभेच्छा.